राम राम मंडळी, आता मी आहे माहूरमध्ये. तर माझा एक ब्लॉग नाही का इथं मी शूट केला होता तरी 6 महिने अगोदर, तर ते खूप व्हायरल झालं होतं. ते ते तिथं एक दगड आहे किलोमीटरचं, तर ते आहे माहूरचं आणि माहूरचं किलोमीटर असं लिहून होतं. तिथं मी एक व्हिडिओ टाकलं होतं की मी या या गावात आहे आणि इथे इथं आहे. तर ते ब्लॉग नाही का 3-4 लाखापर्यंत गेलं होतं. तर राम राम मंडळी, आम्ही चाललो आहे आता mahurgadhला. तर तुम्ही पाहू शकता हे आहे आमचा रस्ता आहे. रॉंग साईड चाललो आम्ही, कारण नाही का इथे डिवायडर दिलेलं नाही आहे. आणि आता आम्ही इथून डिवायडर करणार आहे, इथून तिकडे रस्ता क्रॉस करणार आहे. तर पाहू शकता तुम्ही 1 किलोमीटर यायला लागते आम्हाला डिवायडरसाठी आणि इथून आम्हाला पलीकडे रस्ता क्रॉस करायला लागते. तर आता समोरून गाडी येत आहे, हे आहे देवगाव. तर आम्ही आता चाललो आहे धनोड्याकडं आणि इथून सगळं सारं नजारा दिसते रेणुकाईचं. तर पाहू शकता इथं थोडासा फोटोशूट केला आम्ही. पहा तुम्ही, रेणुका माताकडे जाण्याचा रस्ता आहे हे धनोड्याकडं. तर आता इथून आम्ही फोटोशूट करून जाणार आहे पैनगंगावर. तिथं आम्ही थोडासा फोटोशूट आणि एक व्हिडिओ रीलसाठी क्रिएट करणार आहे. नंतर तिथून आम्ही जाणार आहे mahurgadh आणि तिथून येणार आहे आम्ही डायरेक्ट शॉपिंग करून थोडासा. आता आम्हाला एक छोटंसं लेकरू भेटलं होतं, म्हणजे ते असेल हो 6वा किंवा 7व्या वर्गात असेल. तर त्यांचे आई बाबा दोन्ही मेले म्हणते, आजी मेली म्हणते, फक्त एक आजोबा आहे म्हणते, नाही का? आजोबा की आजी?
आजी आजी.
आजी आहे म्हणते, आजी आहे म्हणते, सॉरी. तर ते नाही का ढाब्यावर काम करत आहे म्हणते, म्हणजे झाडू पोछा असं करायचं आणि भांडे गिंडे धुवायचं. तर अशीही परिस्थिती असते लोकांवर आणि अशा परिस्थितीमध्ये लोक नाही का संघर्ष करत असतात. तर ही खूप मोठी बाब आहे आणि त्याच्यासाठी तर दुःखदायक <laughs> गोष्ट आहेच. तर असं होऊ नाही ही ईश्वरचरणी माझी प्रार्थना आहे. तर हे पहा तुम्ही धनोड्याची आपली गणपती. मंडळी, आम्ही आलो आहे आता पैनगंगावर. पाहू शकता तुम्ही किती पूर आहे याला, पाणी हा पहा तुम्ही. आणि पाणी आमच्या इकडे तेवढं पडलं नाही, पण त्या दिवशी नाही का त्या फुलापर्यंत पाणी होता एकदम, म्हणजे असं वरून. आणि हे फुल नाही का जाम होतं सगळं आणि रोख लागलं होतं. म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ दोन हे जोडणारी बाउंड्री आहे. तर हे पूल नाही का डिस्कनेक्ट झालं होतं आता आमचं, म्हणजे इकडून तिकडे जाण्याचा मार्ग सगळं बंद झालं होतं आणि तशात म्हणजे खूप म्हणजे गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती. तर पाहू शकता तुम्ही हे कसं झालेलं आहे, पूर पूर सगळं इकडे इकडे पाहू शकता मित्रांनो. त्या दिवशी आलेलं फुरसान पहा तुम्ही, पुरात अडकलेलं हे पहा. आणि एकदम म्हणजे फुलचं असं कॉन्टॅक्ट तुटला होता मराठवाडा आणि विदर्भाचं 2 दिवस तब्बल. आणि धरणाचं गेट पण सोडलं होतं, त्याच्यामुळं एवढं पाणी होतं, एवढं पाणी होतं की सांगता येत नाही, एवढं पाणी होतं खूपच. तर आता मी आहे विदर्भ आणि मराठवाडा या बाउंड्रीवर, संत श्री सेवालाल महाराजाचं पूर्ण याच्यात नाही का तब्बल तब्बल म्हणजे असं सगळंच हे आहे याच्यात म्हणजे मांडलेला. आणि चला निघून जाऊ इथून आता. तर आता आहे आम्ही मराठवाड्याच्या बाउंड्रीमध्ये. तर हे पाहू शकता तुम्ही mahurgadh चाललो आम्ही आता विदर्भाकडून mahurgadh. शूट करून आलो आहे आणि त्याच्या बुटामध्ये काय गेलं आहे की काय गेलं रे, हा <laughs> काहीतरी गेलं असेल.
काय गेलं की?
तर आम्ही आता इथं उभा आहे या वडाखाली. अरे बाप मोबाईल.
ओ भाई साहब, पडत होता मोबाईल. तर पाहू शकता तुम्ही हे इथला चिखलदराचा नजारा, चिखलदरा नाही सॉरी mahurgadhचा. तर इथं पाणी वाहत आहे आणि आता आम्ही चाललो आहे mahurgadhकडे. हे पहा इथून बाउंड्री स्टार्ट होते mahurgadhची. तर तिथं जाऊन थोडासा शॉपिंग करणार आहे. शॉपिंगचा व्हिडिओ बनवू नाही बनवू ते तर नंतर पाहू आपण, <laughs> पण आता इथं थोडासा थांबलो आहे आम्ही. आणि इथून आता नजारा सुरू झाला आहे. तर पाहू शकता तुम्ही हे आहे घाट आणि इथून सुरू झालं आहे माहूरचं. मागं आम्ही आलतो तेव्हा धबधबा चालू होता इथं थोडं, आणि इथं आता चालू नाही आहे. म्हणजे कसं झालं आहे आता बरसात सुरू नाही ना, त्या दिवशी आम्ही आलतो, कॉलेज सुरू होता माझं आणि मला TC घ्यायची होती. तर त्या दिवशी इथं नाही का खूप सारा झरणा चालू होता, पर पहा आता बी इथं आहे थोडा थोडा. आणि म्हणजे खूप खूप नजारा चांगलं होतं, आताही आहे म्हणा, असं काही नाही. आणि एकदम म्हणजे छान आहे इथं वातावरण, थंड थंड. आणि माहूरातला एक खोरा आहे, याला काय म्हणता तुम्ही, खाई खाई खाईसारखंच आहे हे, आणि चांगलं आहे, खूप चांगलं आहे. तर मागं दिसत आहे ते आहे महादेवाचं मंदिर आणि इथं नाही का लोक येतात असं म्हणजे दर्शनासाठी. आणि हे पहा इथून आमचं दिसते गाव, हे म्हणजे एकदम वरी आलो आहे आम्ही आणि इथून नाही का 10-12 खेडे आहेत. तर पाहू शकता इथून माहूर स्टार्ट झाले आहे आणि ते aai Renukaचं मंदिर आणि गड आहे तिकडं. तर आता जातो आम्ही बस स्टँडवर, थोडंसं काम आहे तिथला घेतो, काय काम आहे ते सगळं सामान घ्यायचं आहे थोडंसं. मग तिथला सामान घेऊन आम्ही थोडंसं म्हणजे आम्हाला शॉपिंग करायचं. आता आलो आहे आम्ही mahurgadhमध्ये, थोडंसं इथं काम आहे. हां, ते आमची शॉपिंग झालेली आहे. कमीत कमी आम्ही 2200 रुपयाची शॉपिंग केलेली आहे आणि कपडे वगैरे घेतले आहे. तर आता आम्ही जात आहे घरी. तर हे आहे माहूर आणि मी तुम्हाला दाखवू शकलो नाही ते काय घेतलं काय नाही, तर काय विषय नाही, तुम्हाला घरी दाखवतो मी काय आहे ते. तर हे पहा आमची शॉपिंग, मागं हे शॉपिंग केलेली आहे आम्ही. तर आता आम्ही घरी जात आहे आणि म्हणजे वेळ झाला आम्हाला, उशीर झाला आहे. केलेला आहे तो गड आहे, तो पहा तुम्ही, झूम करतो थोडा, तेवढे काय क्लिअरिटी नाही आपली, पण जाऊ दे, असो तेवढी आज जेवढी आहे तेवढी. तर आता इथं आम्ही शूट केलेला आहे थोडासा फोटो, उद्या अपलोड करतो. तर आता जात आहे आम्ही घरी आणि थोडंसं नाश्ता वगैरे करतो, मग जातो घरी, तेवढं काही नाही इथं. पण थोडासा झूम होतं चांगलं होत होतं, पण आपल्याजवळ आयफोन नाही, <laughs> घेऊ आपण आयफोन जवळच लवकर घेऊ, तेवढा काही विषय नाही. आता हो mahurgadhकडे आता चाललो आम्ही घरी. आता झालं आमचं सगळं शॉपिंग वगैरे झालं, तर आता जात आहे घरी. राम राम मंडळी, आजचा ब्लॉग इथं संपवतो. आता इथं आहे महादेव, तर लोक दर्शन करत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला कमेंट करून सांगा आणि शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तब तक राम राम.